नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? हा छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी वैष्णवी आणि गौरीच्या शाळेतला ॲन्युअल फंक्शन. तर बघा, वैष्णवीचं आणि गौरीचं खूप छान गाणं होतं. हे रक्षाबंधनचं आहे. तर गाणं समजावं म्हणून थोडंसं क्लिप हे करते. आणि आजकाल नाही का प्रत्येक शाळेमध्ये गॅदरिंग वगैरे असते, तर खूप छान वाटतं. म्हणजे मुलांमध्ये पण आत्मविश्वास येतो ना की नाही का स्टेजवरती आपण व्यवस्थित बोलू शकतो किंवा काही जे आपल्यात कला आहे ते सादर करू शकतो आणि खूप छान वाटतं. वैष्णवीचं तर फर्स्ट टाईम होतं. मला वाटलं ती घाबरते का काय, कारण की DJ तिला थोडंसं घाबरते ती DJला, पण नाही, ती खूप मस्त एन्जॉय करत होती आणि छान वाटत होतं एकदम. हा गौरीचा चालू झालेला आहे डान्स. शिवरायांचा जन्म झाल्याच्यानंतर त्यांचं नाव ठेवतानाचं थोडंसं म्हणजे 2-3 गाणे मिक्स केले होते शिवरायांचे आणि खूप छान गाणे होते मस्त एकदम. तर गाणे याच्यामुळं नाही चालू आहे कारण की कॉपीराईटमुळं. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, खूप छान म्हणजे खूपच मस्त वाटत होतं एकदम. आणि सगळ्यांनीच खूप छान प्रॅक्टिस केली होती बरं का, मुलींनी मुलांनी. आणि अंगावर एकदम असे नाही का काटे येत होते, इतकं इतकं भारी वाटत होतं. गाणं जर चालू असतं ना खूपच भारी वाटलं असतं, पण म्यूट आहे ना त्याच्यामुळं थोडंसं, पण काही हरकत नाही. कॉपीराईट इश्यूमुळं थोडंसं समजून घ्या. खूप मेहनत केली मुलांनी खरंच, खूपच छान. जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, हे गाणं आहे ते खूप मस्त वाटतंय, खूपच मस्त. शिवकन्या आम्ही शिवकन्या.
भरपूर मेहनत केली होती मुलांनी खरंच. खूप दिवसाआधीपासून प्रॅक्टिस वगैरे करावं लागते ना, आणि छान वाटतं असं. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. आणि यावर्षी कसं त्यांनी एक थीम घेतली होती, म्हणजे नाही का आपले जे पूर्ण वर्षाचे जेवढे काही आपले सण आहेत, जे आपण पूर्ण साजरे करतो, त्या सणांचं महत्त्व या मुलांना कळावं म्हणून त्यांनी ना पूर्ण हे सणांचेच गाणे निवडले होते आणि खूप छान वाटत होतं. जसं की दिवाळी, दसरा, असं शिवजयंती वगैरे सगळं सगळं त्यांनी मस्त एकदम मॅनेज केलं होतं. खूप छान वाटत होतं. होळी, सगळे सण घेतले होते आणि खूप छान वाटत होतं. तर असे थीम वगैरे असले ना काही तर भारी वाटतं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा बरं का.
तलवारीच्या पाठीला शिवाजी महाराज की.
कार्यक्रम संपल्याच्या नंतर आम्ही मस्त भूक लागली होती म्हणून गेलो हॉटेलमध्ये, मस्त जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही मग घरी गेलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जय हिंद, जय भारत. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबतच. सर्वांनी काळजी घ्या स्वतःची. बाय बाय, धन्यवाद.